जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे आता साडेपाच वाजून गेलेत, पावणे सहा झाले असतील आता. तर दिंडी आता सोडली मी, आता मी चाललोय नदीला. नदीला जाऊन आंघोळ तर केलेलीच आहे सकाळ सकाळ. नदीला जाऊन हातपाय धुवायचं आणि नामदेव पायरीचं दर्शन घ्यावं म्हणतोय. मग आता कसं कसं होतंय बघू, गर्दी किती आहे काय त्याच्यावर अवलंबून आहे. अजून इथनं चार किलोमीटर आहे नदी, तर चालत जावं लागणार आहे सकाळ सकाळ. आपल्याबरोबर ह्या मावशी आहेत त्या. चला,
त्यागिनी
ही मामा बी आहेत. चला चला चला.
बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी, बहिरा झालो. पितृवचनाशी पाट्या दिदले, माता माऊली पाचारिता, शब्द ना दिला मागुता, बहिरा झालो नरदेही येता. एका जनार्दनी स्मरणे आता, एका जनार्दनी स्मरणे आता.
सकाळ सकाळ गर्दी वाढायला लागली. आता नदीकडं जायचंय आपल्याला. तिथनं परत शिखराचं दर्शन घ्यायचं. आत नंतर काय आपल्याला दर्शन मिळणार नाही असल्या कंडिशनमध्ये, त्याला लय वेळ लागणार, बराच वेळ लागणार. पंढरपुरात आलो, माऊलून माऊलींच्या नगरीत, विठू माऊलीच्या नगरीत आपलं उद्देश साध्य झाला. चला,
स्वतःचे मोबाईल, दागदागिने, पर्स सांभाळा. लहान मुलांचे हात धरा. वयस्कर मोबाईल क्रमांक द्या.
श्री संत नामदेव पायरी, पश्चिम द्वार आहे.
मौल्यवान वस्तू, दागदागिने सांभाळा. चोरांपासून सावध राहा. लहान मुलांना सांभाळा. पोलीस यंत्रणा आपल्यासाठी चोवीस तास सज्ज आहे.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
तर आपण आता नदीला हातपाय धुणार आहे आणि माघारी जाणार आहे.
तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
तर आता आपण नदीला हातपाय धुवून आता वर चाललोय आता. आता आपण चाललोय पंढरपूर रेल्वे स्टेशनकडं आणि रेल्वेने जाणार आहे कुर्डवाडीला. तर स्टेशनकडे जाऊ आता. तर मंडळी आता रेल्वेमध्ये बसलोय आणि आता थोड्या वेळात रेल्वे हलल येत ना. तर ह्या माऊली पण दिंडीमध्ये गेलता. कुठलं गाव तुमचं?
पिंपरी झोला.
पिंपरी.
झोला.
कुठं आले?
गंगाखेड. गंगाखेड.
जिल्हा परभणी.
परभणी.
आता तिथनं कुर्डवाडी आणि तिथनं परत डायरेक्ट जातो.
गंगाखेडला जायचं.
बरं, कुठल्या दिंडीत होता तुम्ही?
चार नंबर.
चार नंबर. हे सगळ्या जण गेलते. तुमचं कुठलं गाव?
पारेवाडी.
पारेवाडी.
हिंगणी पारेवाडी.
बरं बरं. हे पण दिंडीत गेलते. ही रेल्वे पूर्ण सगळी दिंडीची जाई काय की भाऊ, सगळेजण दिंडीचं जायचे सगळे.
तालुका करमाळा. आम्ही दोन नंबर दिंडीत हंडे महाराज.
हांडे महाराज दिंडीत का म्हणजे पालखीच्या पुढं का मागं?
पालखीच्या मागे.
पालखीच्या माग माग दोन
पालखीच्या मागं दोन नंबर दिंडी. हो.
जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा,
मोठ्यानं मोठ्यानं.
जातो
तुझे दर्शन झाले आता.
जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता.
तुझ्या नादाने तुझ्या नादाने पाहिली ही तुझीच रे पंढरी, धन्य झालो आम्ही जन्माचे, धन्य झालो आम्ही जन्माचे. नाम घेता तुझे आवडीने, नाम घेता तुझे आवडीने. जातो माघारी, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
दर्शन झाले आता, दर्शन झाले आता. जातो माघारी, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
ही तुझीच रे पंढरी, चालू झाली भक्तांची वारी, चालू झाली भक्तांची वारी. तुका म्हणे भक्ती करा थोडी, तुका म्हणे भक्ती करा थोडी, जातील पापे सारी पळोनी. जातो माघारी, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.
हरी पण माघारी पंढरीनाथा, दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता.